नमस्कार. कोर्टाचे काम आणि 12 महिने थांब असा अनुभव अनेकांना असल्याने शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असे मराठीत म्हटले जाते. पण या ना त्या कारणाने कोर्टाचा आणि नागरिकांचा संपर्क येतच असतो. हेच काम सुलभ आणि जलद व्हावे, कमी खर्चात व्हावे यासाठी कोर्टाकडून विविध पर्याय योजले जातात. त्यातलाच एक पर्याय म्हणजे कोल्हापूर सर्किट बेंच. एकदा ठरलं की पदरमोड करून का असेना पण पदरात पाडून घ्यायची ही कोल्हापूरकरांची खासियत आहे. कारण 17 ऑगस्ट 2025 रोजी कोल्हापूर नगरीत सर्किट बेंचचे म्हणजे खंडपीठाच्या प्राथमिक टप्प्याचे उद्घाटन होत आहे आणि 18 ऑगस्ट 2025पासून सर्किट बेंचच्या प्रत्यक्ष कामकाजास माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात होत आहे. कोल्हापूर क्रांतीची नगरी. छत्रपती शाहू महाराज यांच्यामुळे महाराष्ट्राला पुरोगामी अशी ओळख याच जिल्ह्याने दिली आहे. सुमारे 1980 ते 81च्या दरम्यान म्हणजेच सुमारे 40 ते 50 वर्षापासूनच्या सर्किट बेंचच्या मागणीला सध्या यश मिळाले आहे. कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू होत असल्याने नागरिकांचा वेळ आणि पैशाची बचत मोठ्या प्रमाणात होणार आहे. लोकांना यासाठी औरंगाबाद, नागपूर, गोवा याचबरोबर कोल्हापूरसुद्धा न्यायासाठी सोयीचे ठरणार आहे. विशेषतः सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर येथील नागरिकांना कोल्हापूर सर्किट बेंच सोयीचे होणार आहे. तसे पाहायला गेले तर 1867पासूनच राजा ऑफ कोल्हापूर यांच्या सहीने कोल्हापुरात न्यायदान होत असे. सध्या या बेंचमध्ये नागरी, फौजदारी, कामगार, मालमत्ता, सार्वजनिक हक्क अशा विविध स्वरूपाचे खटले चालवले जातील. या बेंचच्या सुरू होण्याने कोल्हापूरचा GDP तरी वाढणार आहेच, शिवाय सर्वच क्षेत्राचा झपाट्याने विकास होईल. पण शासन दरबारी कोल्हापूरचे महत्त्व वाढेल हे निश्चित. सध्या या सर्किट बेंचचे कामकाज छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय म्हणजेच CPR या इमारतीच्या समोर असून भविष्यात याचे स्थलांतर सेंडा पार्क येथील राखीव असलेल्या 25 एकर परिसरात होऊ शकते.